हरियाणा जिल्ह्यातील पानिपत इथल्या शौर्यभूमी बसताडा या ठिकाणी मराठा शौर्य दिवस उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा झाला. महाराष्ट्रासह विविध राज्यातून आलेल्या मराठा आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी पानिपत युद्धातील शूरवीरांना आदरांजली वाहिली. Kolhapur चे सुपुत्र आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे यांना रोड मराठा रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच बाल गिर्यारोहक अन्वी घाटगे हिचा पानिपत शौर्य कन्या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. तसंच डॉक्टर मोरे यांच्या रोड मराठा ग्रंथाच्या दुसऱ्या आवृत्तीचंही प्रकाशन करण्यात आलं. पानिपतच्या युद्धात शहीद झालेल्या मराठा वीरांना आदरांजली वाहण्यासाठी आणि हरियाणामध्ये वसलेल्या मूळ मराठा बांधवांशी स्नेहाचे बंध जोपासण्यासाठी डॉक्टर वसंतराव मोरे आणि मिलिंद पाटील यांनी अथक प्रयत्न केलेत. डॉक्टर मोरे यांच्या संशोधनातून पानिपतच्या रोड समाजाला मराठा म्हणून ओळख मिळाली. त्यांच्या प्रयत्नातूनच दरवर्षी बस्ताडा इथं मोठा कार्यक्रम पार पडतो. पानिपतच्या तिसऱ्या युद्धाला नुकतीच 264 वर्ष पूर्ण झाली. या युद्धातील शहीद वीरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी महाराष्ट्रासह 14 राज्यातील मराठी बांधव उपस्थित होते. यंदाचा मराठा शौर्य दिन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, स्वामी स्वरूपानंद यांच्या उपस्थितीत पार पडला. शाहिरी पोवाड्यानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतच्या वतीनं ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे यांना रोड मराठा रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, शाल आणि 1 लाखाचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. मंत्री जाधव यांच्या उपस्थितीत डॉक्टर मोरे यांनी पुरस्कार स्वीकारला. तसंच गिर्यारोहण क्षेत्रात तब्बल 5 वर्ल्ड रेकॉर्ड, 6 आशियाई बुक रेकॉर्ड नावावर असलेल्या जगातील सर्वात बाल गिर्यारोहक Kolhapur कन्या अन्वी चेतन घाटगेचा पानिपत शौर्य कन्या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. तिनं सादर केलेल्या शिवगर्जनेनं उपस्थितांच्या अंगावर रोमांच उभे राहिले.
महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज हिंदुपद बादशाह सम्राट चक्रवर्ती श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! पार्वती पते हर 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 हर.
दरम्यान Kolhapur च्या डॉक्टर अल्पना चौगुले यांच्या शिवराज्याभिषेक चित्राचं वाटप उपस्थितांना करण्यात आलं. भारताचं अस्तित्व केवळ मराठ्यांमुळेच टिकून असल्याचं प्रतिपादन स्वामी स्वरूपानंद यांनी केलं, तर पानिपतच्या मराठ्यांची ओळख ही वीरेंद्र मराठा आणि डॉक्टर मोरे यांच्यामुळेच जगाला झाली, हे महाराष्ट्र कधीही विसरणार नाही, असे उद्गार केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी काढले. दरम्यान बस्ताड्याचे सरपंच सुरेश मराठा यांनी बस्ताड्याची 2 एकर जागा मराठा शौर्यभूमीसाठी घोषित केली. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार मंचाचे संस्थापक अध्यक्ष वीरेंद्र मराठा आणि राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी UPSC आयोगाचे सदस्य अजित भोसले, हरियाणाचे माजी आमदार रणधीर गोलन, सुरजित कल्याण, डॉक्टर ओमप्रकाश, माजी air marshal Ajit Bhosale, doctor Sopan Chougule यांच्यासह 25 जिल्ह्यातील मराठा जागृती मंच पानिपतचे कार्यकर्ते उपस्थित होते.